अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. गणेश जैस्वाल आयोजित या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात सिडको येथून या ठिकाणी साईबाबाची पालखी निघाली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत खासदार माननीय हेमंत भाऊ पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी भाऊ काय सांगणार?
आमचे जवळचे शिवसैन शिवसैनिक आणि स्नेही गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेत काम करत असलेले माननीय श्री गणेश जैस्वाल यांच्या पुढाकाराने गेल्या चौदा वर्षापासून सिडको हडको भागातील साईबाबांना मानणारे भक्त मोठ्या संख्येने त्यांच्या या पालखीमध्ये सहभागी होतात. या पालखीमध्ये जय्यत अशी त्यांनी तयारी केलेली आहे. सर्व भक्तांची जेवण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आणि साईबाबा हे असं एक दैवत आहे की सर्व धर्माची माणसं, हिंदू असली, मुस्लिम असतील, दलित समाज, सगळे सर्व समाजाचे माणसं त्यांना मानतात. आणि तिथं जो शरण गेला तो माणूस कधी परत येत नाही, त्याचं दुःख हरण होतं. हा अनुभव माझ्यासहित सगळ्यांचा आहे. आज नांदेड दक्षिणचे सन्माननीय आमदार आनंदराव बोंढारकर, जिल्हा प्रमुख विनय गिरडे आणि आम्ही सर्व शिवसैनिक या सर्व भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. मनापासून तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
या या ठिकाणी आपल्यासोबत नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंदरावजी बोंढारकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू. काय सांगणार?
सर्वप्रथम मी साईबाबा चरणी नतमस्तक होतो. आज आमचे गणेश जैस्वाल यांच्या पुढाकारातून नांदेड येथून साईबाबा शिर्डी येथे पायदिंडी या ठिकाणी निघालेली आहे आणि त्यांना आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आमचे नेते आदरणीय नामदार हेमंतभाऊ पाटील यांनी आता साईबाबाचं दर्शन घेऊन या दिंडीतील सर्व भक्तांना शुभेच्छा दिल्या.
भैया थोडं पाठीमागे सर.
आणि आज गणेशराव, तुमचं खरंच मनापासून आम्ही कौतुक करतो, कारण तुमच्यासारखा एक कार्यकर्ता आज एवढ्या मोठ्या भक्तजनांना घेऊन आपण शिर्डीला जात आहात, त्याबद्दल सर्व भक्तांना मनापासून आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो.
या या ठिकाणी आपल्यासोबत या पालखीचे सर्व सर्व या ठिकाणी जयस्वाल आपल्यासोबत आहेत. काय सांगणार ते?
ओम साईराम. सिडको नांदेड ते शिर्डी पदयात्रा या ही गेल्या चौदा वर्षापासून चालत आहे. चारशे सतरा किलोमीटरचा अंतर पार करून आम्ही दहा ऑगस्ट रोजी पोहोचणार आहोत. आमच्या या पालखीला आज सदिच्छा भेट म्हणून माननीय हेमंत पाटीलजी पाटील व आनंद बोंढारकर साहेब आमचे लाडके आमदार नांदेड दक्षिणचे म्हणून या ठिकाणी आलेत आणि आमच्या पालखीला त्यांनी भेट दिली म्हणून मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो व यांच्या पुढच्या भवितव्यात कार्यात आम्ही त्यांना सहकार्य करू. आणि बाबाचरणी प्रार्थना आहे की ब बा आनंद आनंद बोंढारकर साहेब, आमचे भाऊ हेमंत भाऊ हे अनेक पुढे जावं ही साईचरणी प्रार्थना करतो. ओम साईराम.
ओम साई.
या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमार गायकवाड, धन्यवाद.